बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. श्री विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे व त्यांच्या विश्वस्त मंडळाचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर आज सर्वानुमते ओझरगावचे सुपुत्र बाळासाहेब चिंतामण कवडे यांची विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी म्हणून सर्वानुमते सार्थ निवड करण्यात आली आहे. मावळते अध्यक्ष गणेश भाऊ कवडे तसेच ओझरकर ग्रामस्थ, मित्रमंडळी व aaplaawaj न्यूजनेटवर्क परिवाराच्या वतीने ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी नवनियुक्त अध्यक्ष बाळासाहेब कवडे यांचा श्रींची प्रतिमा, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे नवनियुक्त विश्वस्त मंडळ पुढीलप्रमाणे: बाळासाहेब चिंतामण कवडे अध्यक्ष, तुषार शिवराम कवडे उपाध्यक्ष, सुनील दत्तात्रय घेगडे सचिव, दत्तात्रय सीताराम कवडे खजिनदार, सूर्यकांत गजानन रवळे, प्रकाश शंकर मांडे, विनायक देवीदास मांडे, मंगेश वसंत पोखरकर, संतोष रामदास कवडे, समीर बाजीराव मांडे, विनायक विष्णू जाधव, विक्रम एकनाथ कवडे, विलास सोनू कवडे, गोविंद भीमाजी कवडे व सौ शिल्पा सुरेश जगदाळे या सर्वांची विश्वस्त म्हणून सार्थ निवड करण्यात आली आहे. याच बातमीची प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
मी बाळासाहेब चिंतामण कवडे. आज आमच्या विशिष्ट मंडळाची मीटिंग झाली आणि गावच्या प्रेमामुळं मला आज अध्यक्षपद सांभाळायची संधी मिळाली. जरी हा आनंदाचा क्षण असला तरीही तेवढाच जबाबदारीचा क्षण याची मला निश्चित जाणीव आहे. त्याचबरोबर माझ्या समेत उपाध्यक्ष म्हणून तुषार शिवराम कवडे यांची निवड झाली. त्याचबरोबर सचिव म्हणून सुनील दत्तात्रय घेगडे यांची निवड एकमताने करण्यात आली. खजिनदार म्हणून दत्तात्रय सीताराम कवडे यांची निवड करण्यात आली. सगळ्यांनी माझ्या विश्वासांना जो माझा विश्वास दाखवला त्याबद्दल धन्यवाद.
अ, तुमची नवनिर्वाचित अ, अध्यक्ष म्हणून देवस्थान ट्रस्टच्या या अध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे, तर तुमचं व्हिजन काय असणार आहे?
विजन सुरुवातीला आहे, आपलं देवस्थान खूपच उंचीवर पोचलेले, ते अधिकाधिक उंचीवर कसं नेता येईल आणि हॉस्पिटल वगैरे जे प्रोजेक्ट अपुरे आहेत ते अपुरे प्रोजेक्ट पूर्ण करण्याचा आम्ही सुरुवातीला प्रयत्न करू. त्यानंतर गावच्या संमतीनं आणि आमच्या विशेष मंडळाच्या बैठकीतून जे ठरेल त्याचा पाठपुरावा करायचा प्रयत्न करू.
सर्वानुमते आपली अध्यक्षपदी निवड झाली आहे. अ, काय सांगाल आपण अ, गावकऱ्यांच्या प्रेमाबद्दल किंवा या नवीन अ, नव नवनिर्वाचित बॉडीबद्दल?
गावच्या प्रेम प्रेमाबद्दल मी खूपच ऋणी आहे, कारण माझ्यासारखा एक सर्वसामान्य कामगार आज देवस्थानचा अध्यक्ष होतो. आणि हीच ओझरची विशेषता आहे की पैसा हे सर्वस्व नसतं, माणसं कमवणं हे महत्त्वाचं असतं.
धन्यवाद.
नमस्कार, मी तुषार शिवराम कवडे, उपाध्यक्ष म्हणून सर्व गावाने, सर्व विश्वस्त मंडळाने माझी नेमणूक केली. या याच्याबद्दल मी सर्वांचा प्रथमतः ऋणी आहे. सर्वसामान्य घरातून माझ्यासारख्या मुलाला उपाध्यक्ष पदावरती बसवणं ही साधी गोष्ट नाही. हे पद फार मोठं आहे. या पदाला नक्कीच माझ्या परीने मी न्याय द्यायचा प्रयत्न करेन आणि मनापासून विघ्नाची सेवा करायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
अ, विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या सचिवपदी आपली सर्वानुमते अ, निवड झालेली आहे, सारताश निवड झालेली आहे. अ, काय सांगाल आपण या ठिकाणी?
मी सुनील दत्तात्रय घेगडे. गावाने जो विश्वास दाखवला आणि आमच्या सर्व पंधरा विश्वस्तांनी जो विश्वास दाखवून मला जी जबाबदारी दिली आहे, शंभर टक्के मी ती व्यवस्थित जबाबदारीने पार पाडेल. तसंच आम्ही जसं अध्यक्षांनी सांगितलं की जे उर प्र प्रकल्प अर्धवट आहेत त्या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आजी माजी सर्वांचं सम समन्वय साधून आम्ही ते पूर्णत्वात नेण्याचा शंभर टक्के सर्व मिळून प्रयत्न करू. धन्यवाद.
मी सूर्यकांत गजानन रवळे, माजी उपाध्यक्ष, विघ्नहर देवस्थान ट्रस्ट. पुन्हा या पंचवार्षिकमध्ये विश्वस्त म्हणून गावानं निवड केली. पूर्वीचा अनुभव पाठीशी आहेच. सर्व तरुण सहकारी आज अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव या पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. जेवढा अनुभव आमच्या पाठीशी आहे तो निश्चितपणानं त्यांना सहकार्याच्या भूमिकेतून राहील आणि जे देवस्थानची काही अडीअडचणीची कामं आहेत किंवा अर्धवट कामं आहेत ते पूर्ण करण्याचा आमचं विश्वस्त मंडळ निश्चितपणानं प्रयत्न करील. धन्यवाद.
ओके.
श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टच्या नवनिर्वाचित विश्वस्त मंडळाला प्रथमतः मनापासून शुभेच्छा. आज आमचे मोठे बंधू मान्य श्री बाळासाहेब कवडे यांची अध्यक्षपदी निवड झाली. त्याचप्रमाणे आमचे छोटे बंधू तुषारभाऊ कवडे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. सचिव म्हणून आमचे मित्र सुनील भाऊ घेगडे आणि खजिनदारपदी आमचे चुलते दत्तूदादा कवडे यांची निवड झाली. प्रथमतः गावच्या विविध संस्थेच्या वतीनं त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो. आमच्या तुमच्या मनातल्या ज्या कल्पना आहेत त्या त्यात हॉस्पिटल असेल, डायलिसिस सेंटर असेल, वॉटर पार्क असेल, बोटिंग असेल, या सर्व आणि त्याचबरोबर सर्व धार्मिक कार्यक्रम हे सर्व आम्ही तुमच्या बरोबर, जरी तुम्ही पुढे असेल तर आम्ही मागे राहून ते पूर्ण करायचा प्रयत्न आम्ही करणार आहे. तुम्हाला परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.